गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू वर विजिट करा अतिशय उत्साह सर्व संपूर्ण महाराष्ट्रभर आज दुःख वातावरण आहे जळगाव शहरामध्ये सुद्धा मी दरवर्षी असतो पण यावेळेला मला वाटतं की सगळ्यात जास्त गर्दी ज्यावेळेला आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते तरुण तर आहे समोर आमच्या सुद्धा आहेत भगिनी आहेत महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी रस्त्यावर गडायला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत आज मापाला निरोप द्यायचा आहे मागडं पहिल्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे पण निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव चांगला हो, पाऊस पडू दे अतिवृष्टी होऊ नको बाबा दुष्काळ होऊ देऊ नको सर्वांना सुखी ठेव हेच हो, आमचं मागणं आहे आगामी विधानसभा निवडणुकी काही सांगणं नाही गणपती बाप्पांना माहित आहे काय करायचं काय नाही गणपती बाप्पाचा ना आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे निश्चित यावेळेला सुद्धा महायुतीचं सरकार येणार आणि मोठ्या मताधिकार येणार आहे घोडा सहा टर्म झाले सात टम झाले माझ्या विरोधात सगळे जडून थकलेत आता कोणाला येऊ द्या आणि गप्पत बघा निकाल लागल्यावर मग माझ्याशी आपण बोला तोपर्यंत तो मी काही बोलणार नाही मनोज चौरंगे पाटील म्हणताय आरक्षण न दिल्यास फडणवीस जबाबदार राहणार मला वाटतं आज आपण गडायला निरोप देतोय तो विषय नसावा मी सकाळी कालही बोललो आजही सकाळी मी नांदेडला या विषयावर बोललेलो आहे